तर मित्रांनो, आज आहे थर्टी फर्स्ट मंगळवार आणि मलासुद्धा सुट्टी आहे. तर आम्ही प्लॅन करतो आहे की आपल्या जवळच एक थर्टी मिनिट्सच्या अंतरावर एक साधारणतः दहा ते बारा किलोमीटरवर गणपतीचं मंदिर आहे, बल्लाळेश्वर गणपती मंदिर पाली या ठिकाणी आहे. तिथे जाण्याचा आम्ही आता प्लॅन करतो आहे. तर चला मित्रांनो, निघ निघूया गणपती बाप्पाच्या दर्शनाला. गणपती बाप्पा मोरया.
तर मस्त गाडीला स्टार्टर मारत मुंबई गोवा हायवेने आम्ही निघालो गणपती बाप्पाच्या दर्शनाला. दोन वर्षांपूर्वी ह्याच हायवेची कंडिशन खूपच बिकट होती, पण आता मस्त कॉन्क्रीटचे रस्ते झालेत, त्याच्यामुळे ड्रायव्हिंग करताना एक वेगळाच सुकून येत असतो. रस्त्याच्या दोन्ही बाजूला तुम्ही पाहत असाल सुंदरशी झाडे आहेत. मुंबईकडे जाताना वाकण फाट्यावरून टर्न घेतल्यानंतर एक साधारणतः आठ किलोमीटर अंतरावर पाली हे देवस्थान आहे. रोड स्ट्रेट पुढे जाऊन खोपोलीला भेटतो. पालीचा गणपती मंदिर हा अष्टविनायकांपैकी एक गणपती आहे. गणपतीचं नाव आहे बल्लाळेश्वर. असे मानले जाते की बल्लाळेश्वर गणपती मंदिराचं नाव बल्लाळ नावाच्या त्याच्या भक्ताच्या नावावरून पडले आहे. ते जे समोर तुम्हाला डोंगर दिसत आहे ना, त्या डोंगराच्या पायथ्याशीच आपलं बल्लाळेश्वर गणपती मंदिर आहे.
तर आपण आता मंदिर एरियात पोचलो आहोत. हे जे तुम्हाला दिसत आहे भक्तिनिवास एक, इथे असे लग्न वगैरे होत असतात. काल परवाच संडेलाच म्हणजे परवा एक लग्न इथं आम्ही अटेंड केलं होता आमच्या शेजारच्याच.
हे जे तुम्हाला समोर दिसत आहे ते मंदिराचे प्रवेशद्वार आहे आणि बाजूला समोरच तुम्हाला ही सगळी दुकानं दिसत आहेत. तिथे सगळे मोदक, फुलं, प्रसाद यांची सगळ्यांचीही दुकानं आहेत. तर इथून जाऊन तुम्ही सगळं म्हणजे जाताना मोदक वगैरे घेऊन जाऊ शकता प्रसाद म्हणून. मंदिर एरियात शिरलो ना की एवढी शांतता, एवढा सुकून भेटतो ना मनाला, मन एकदम प्रसन्न होऊन जातो यामध्ये.
ठेव ठेव.
थोडा वेळ रांगेत उभे राहिल्यानंतर आम्हाला छान गणपतीचे दर्शन झाले. मंदिराच्या आतमध्ये शूटिंग अलाउड नसल्यामुळे आम्हाला काही शूट करता आले नाही. गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर थोडा वेळ मंदिराच्या सभामंडपात घालवला. त्या सभामंडपात एक वेगळीच अशी पॉझिटिव्ह एनर्जी जाणवली.
मंदिराला लागून एक सुंदर असा पाण्याचा कुंड सुद्धा आहे.
आम्ही दर्शन करून आता बाहेर पडलो आहोत. थोडेफार फोटो काढले आणि आता मोदक प्रसाद घरच्यांसाठी घेऊन आम्ही निघत आहोत.
चला तर जाऊया मित्रांनो. आज आम्ही जस्ट गणपतीच्या पाया पडायला आलो होतो आणि गणपतीचं छान एक दर्शन झालं आम्हाला. चला निघूया आता परतीच्या प्रवासाला. गणपती बाप्पा मोरया. तर पालीला गणपती बाप्पाचं दर्शन करून आम्ही जस्ट आता घरी जायला निघालो आहे आणि वाजले आहेत पावणे तीन. आपल्याकडे पुष्कळ वेळ आहे, तर विचार करतोय काय करूया. तर दोघांनी असा प्लॅन केला आहे की जवळच इथून आम्ही आता वाकण फाट्यावर उभे आहोत. इथेच बाजूलाच एक तीन ते चार किलोमीटर अंतरावर माझी मावशी राहते, गाव आहे वांगणी. तर तिला जाऊन आम्ही सरप्राईज देणार आहोत. ॲक्च्युली सकाळी तिला सांगितलं होतं आम्ही नाही येणार, पण आता आम्ही प्लॅन करतोय की आपल्याकडे वेळ असल्यामुळे तिला जाऊन आम्ही आपण सरप्राईज देणार आहोत. तर <laughs> बघूया त्याची काय रिॲक्शन वगैरे असेल ना, तर नक्की दाखवू तुम्हाला. चला आता वाकण फाट्यावर एक भजी घेतो. इथली वाकण फाट्याची भजी स्पेशल असते, थोडी टेस्टी असते, तर ती आम्ही घेऊन तिच्याकडे जायला निघतोय. भजी प्लेट पार्सल करा,
पार्सल का काय?
पार्सल आहे. तर काकींनी रॉ कांदा भजी रेडी केलेली आहे आणि ते आता फ्राय करून आपल्याला देतील. मग ती भजी घेऊन आपण मावशीकडे जायला निघूया. तर काकी मस्त भजी फ्राय करत आहेत आणि आम्हाला सुद्धा आता भूक लागली आहे. एक प्लेट भजीवर ताव मारूनच आम्ही इथून जाणार आहोत. हा मुंबई गोवा हायवे आहे आणि इथूनच राईट साईडला जो फाटा दिसतोय तुम्हाला, तो रोड वांगणी, आमडोशी या सगळ्या गावांना कनेक्ट करून पु करत पुढे रोहाला निघतो. तर त्याच रोडने आपण आता जात आहोत, कारण आपल्याला जायचं आहे मावशीकडे. ही गाडी पार्क करून आम्ही चाललो आहोत. तो जो समोर दिसत आहे ना, तोच मावशीचा घर आहे. चला बघूया, मस्त मजा येईल तिला सरप्राईज द्यायला.
येऊ काय?
भेटायला आहे मला काय बोलताय का येणार आहेत का मी? अरे बोलत ते हे ना थर्टी फर्स्ट, त्यांना काय आठवण नाही बोललो.
नाही, थर्टी फर्स्टची आठवण या.
थर्टी फर्स्ट आहे ना आज, मग आम्ही तिकडे करणार आहोत पार्टी.
मग मस्त वाटलं हे आहे.
कालच येणार होतो पण म्हटलं काल बाबांची बैठक होती.
हं? जेवणार ना जेवणार नाही तर
काय? नाही नाही.
मावशी तर प्रचंड शॉक झाली आहे, तिला धक्काच बसलाय आम्ही आलोय तर. खुश झाली एकदम ती. आणि आम्ही ॲक्च्युली मला भूक नव्हती आता, पण मावशी बोलत आहे काहीतरी तू खाऊनच जा.
मी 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 त्यांनी बोलणार होतो का? हा हो.
आलीस आलीस ठीक आहे, चालतोय, आलो की नाही आम्ही. मस्त एकदम. इकडे आम्ही यायचो लहानपणी मस्त मावशीकडे. मस्त मावशी हा, इकडे बघ.
मावशीला का पाणी, मम्मीला पाणी ना जा- जायला लागायचं मार्ग नाही.
आणि बसायला गेले मावशी तुम्ही?
हा चूल बसवलीच नाही तो असाच चुला केलाय तो नुसता.
ही मावशीची चूळ आणि चुळीजवळ मस्त एक जुगाड केलाय बसण्यासाठी मावशीने. ती बोलते कुठेतरी तिने बघितलं होतं तो जुगाड, तो तसाच त्यांनी कारागिराला करायला लावला. छान छान छान. Thanks मावशी, thanks thanks.
बाहेर तुम्ही अडीच वाजता काय करू, अडीच वाजता जेवलो आता.
मग तुम्ही घ्या थोडासा.
तो जेवते नको आहे तुम्ही जे खागे
ती स्टोरीमध्ये खूप मोठा ट्विस्ट आलेला आहे आता.
शूटिंग शूटिंग करतो काय?
<laughs> आम्ही ॲक्च्युली मावशीकडे आलो होतो मावशीला सरप्राईज द्यायला, आणि आता सेकंड स्टेजचा सरप्राईज असा आहे, कारण आम्ही आता थर्टी फर्स्टसाठी मावशीलाच घेऊन जात आहे, तर आता मोठा सरप्राईज आहे मम्मीसाठी.
आणि या आहेत आमच्या मावशी. मावशी हाय करा.
काय
मग मावशी तुला घेऊन चाललो की नाही?
काय बाबा, काय ऐकतो काय तुम्ही पोरं?
मग थर्टी फर्स्ट साठी तुम्हाला.
<laughs> मस्त.
रोहित दादा आम्हाला नंतर जॉईन होतील.
मी त्यांनी बोलते बा काय गं एवढ्या पाण्याने येत आहेत मग पोरं इकडं
रोहितला रोहित रोहित येणार नंतर.
आम्ही तुम्हाला सरप्राईज द्यायला आलो.
इकडं तरी सांग नाही.
गावात पोहोचलेलो आहोत आणि जस्ट आता घरी पोहोचतोय आपण. आणि
शेतावरचं रोपण आहे.
हां लावूया आता.
हं.
मम्मी येणार आहे आणि मम्मी येऊन भली मोठी सरप्राईज तिला भेटणार आहे. <laughs> मस्त सरप्राईज भेटलेला आहे मम्मीला.
पप्पा म्हणतात मावशी आली, पण मावशी कशी काय त्या पोरांनी.
त्यांनी त्यांनी कुठून बघितली?
अरे आम्ही संध्याकाळी येऊ रोहित आल्यावर त्याला आंघोळीला पाणी मिळेल. चल मी तुला घेते, जाणारच नाही बोलतोय. हा काय बाई पोरांनी पंखा लावायचा.
तर मावशीला घेऊन आम्ही आले आहोत आणि मम्मीला एक सुंदर असं सरप्राईज आम्ही आता दिलेला आहे. तर मम्मी पण खूप खुश झाली आहे आता. आणि हा असा सुंदर असा ब्लॉग आम्ही आता इथे एंड करत आहोत.
तर चला प्रेक्षकांनो, भेटूया आपण आता पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये.